म्हणत Sharad Pawar यांनी केंद्रासमोर 3 अटी ठेवलेल्या आहेत. केंद्रीय सुरक्षा Sharad Pawar यांना देण्यासंदर्भात Sharad Pawar यांनी आता हे वक्तव्य केलेलं आहे. अटी मान्य करा तरच आपण केंद्रीय सुरक्षा स्वीकारू असं Sharad Pawar म्हटले आहेत आणि त्यांनी 3 अटी समोर ठेवलेल्या आहेत. केंद्राच्या सुरक्षेआधी राज्याचे सुरक्षा कर्मचारी माझ्यासोबत असणार आहेत. कार्यालयात आणि निवासस्थानामध्ये केंद्रीय सुरक्षा कर्मचाऱ्यांना प्रवेश नसेल. खासगी वाहनामध्ये केंद्रीय सुरक्षा कर्मचाऱ्यांना प्रवेश नसणार आहे. अटी मान्य झाल्यास केंद्राची सुरक्षा घेण्याचा आपण विचार करू असं Sharad Pawar म्हणाले.